आज सायंकाळी 4 वाजता महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची मोठी पत्रकार परिषद होत आहे. आता सगळ्यांचा प्रश्न एकच, मतदानाच्या तारखा जाहीर होणार की दुबार-तिबार मतदार वगळल्यानंतरच निवडणुका होणार? महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी वारंवार सांगितलंय की राज्यात अजूनही हजारो नव्हे तर लाखो दुबार आणि तिबार मतदार आहेत, जे एकाच नावाने 2-3 ठिकाणी मत देऊ शकतात. आणि हे पुरावेही त्यांनी सोशल मीडियातून समोर आणले आहेत. म्हणून मागणी अशी, सर्व डुप्लिकेट मतदार वगळा आणि मगच एकदाच मतदान होईल अशा साफ मतदार याद्या जाहीर करा, त्यानंतरच निवडणुकीच्या तारखा द्या. आजच्या पत्रकार परिषदेतच कळेल आयोग निवडणुकीच्या तारखा जाहीर करतो का, की आधी मतदार याद्या शुद्ध करून मगच निवडणुका घेतल्या जातील. जर आजच तारखा जाहीर झाल्या तर प्रश्न उभा राहतो, मग डुप्लिकेट मतदारांचा मुद्दा दुर्लक्षित राहत आहे का, की कोणाच्या तरी दबावाखाली हा निर्णय घेतला जातोय? आणि जर डुप्लिकेट मतदार काढून मग तारखा जाहीर करण्यात आल्या तर याचा अर्थ लोकशाही आणि सर्व पक्षांच्या मागण्यांना न्याय.